कुठल्याही दादागिरीची किंवा बूथ ताब्यात घ्यायची त्यांनी प्रयत्न सुद्धा करू नये.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची बिगुल वाढली असून जिल्ह्यामध्ये सहा ठिकाणी नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातल्यात. महत्वाची नगर परिषद म्हणजे परळी नगर परिषद. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांचा हे होम पिच आहे. मात्र आता ह्याच होम पिचवरती sharad pawar गटाकडनं देखील आता चेहरा मोहरा सापडण्यात आलेला आहे किंवा Deepak Deshmukh यांनी थेट प्रवेशच केलेला आहे. माझ्यासोबत आहे तुमचं सर्वप्रथम मनपूर्वक अभिनंदन आणि विशेषतः पाहायला गेलं तुमचं देखील अभिनंदन, कारण तुम्हाला देखील उमेदवारी पक्षाकडनं जाहीर झालेली आहे. सुरुवातीला तुम्हाला बोलण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही पक्षामध्ये प्रवेश केलेला, सुरुवातीला एकला चलोचा नारा दिला होता. गेल्या अनेक दिवसापासून तुम्ही नगर परिषदेसाठी तयारी करतायत आणि अनेक कार्यकाळानंतर या नव- निवडणुका होतात.
या पहा, सर्वप्रथम आदरणीय पवार साहेबांचे आणि खासदार बजरंग बाप्पा सोनवणे आणि राजाभाऊ फड यांचे आभारी आहे की मला पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांनी काल माझा बहुमान वाढवला आहे. परळीमध्ये गेली दहा वर्ष झालं खूप वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू आहे आणि नगरपालिकेमध्ये कुठलीही सत्ता मधल्या पाच वर्षामध्ये नसल्यामुळं खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे आणि मधल्या काळामध्ये लोकसभा विधानसभेमध्ये खूप बोगस मताचं बी प्रमाण वाढलेलं होतं. ह्याला कुठेतरी आळा बसावा ह्याच्यासाठी आम्ही वारंवार प्रयत्न केले. इथलं जे नेतृत्व आहे आम्ही त्यांच्या कानावर घातलं, पक्षश्रेष्ठीच्या कानावर घातलं, पण कुठेही त्याची दाद फिर्याद झाली नसल्यामुळं आणि मी गेले पाच वर्ष झालं सारखं आंदोलन करतो आहे परळीच्या जनतेच्या विकास कामासाठी. माझं कामच जनता जनतेचं सेवा करण्याचं आहे. मी खूप मोठ्या ॲक्सिडेंटमधून वाचलेलो आहे. माझं फक्त वाचल्यानंतर माझं एकच ध्येय आहे की परळीकरांची आणि परळीत राहणाऱ्या सर्व जनतेची सेवा करायची.
तुमचं मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत संध्या Deepak Deshmukh आहेत, जेणेकरून त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. कसं बघताय, तुम्हाला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे?
सर्वप्रथम पवार साहेबांचे आणि खासदार साहेबांचे मी मनपूर्वक आभारी आहे. फड साहेबांची पण मनपूर्वक आभारी आहे. मला ही पद दिलेलं आहे तर पद स्वीकारण्यात मला खूप आनंद झालेला आहे आणि दुसऱ्यांनी आम्हाला पण नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली त्याबद्दल तर मी खूपच आम्ही सर्व आभारी आहात. आणि जनसेवा करण्याच्या आमच्या सर्व कुटुंबाला एक आवड आहे आणि जनसेवेचं परत आम्हाला फळ भेटले, आम्ही त्याचं स्वीकार करून मिळालेल्या संधीचं सोनं करून दाखवणार आहेत.
नक्कीच पुन्हा एकदा मला तुमच्याकडे यायचे, कारण पाहायला गेलं तर धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे यांचं आव्हान तुमच्या समोर असणार आहे, कारण सत्ता पक्ष आहे. कसं आव्हान वाटतं, काय तुम्ही आव्हानाला सामोरं जाणार आहे?
काहीच नाही, आव्हान काही असं काही वाटतच नाही आहे, कारण ज्याची त्याला जनतेनं पद हे दि निवडून दिलेलं आहे. आदरणीय पंकजाताईंना त्यांच्या मंत्रिपदाचा कारभार सांभाळावा व्यवस्थितपणे आणि त्या सांभाळत पण आहेत आणि आता जे आमदार आहेत धनंजय मुंडे साहेब, त्यांनी बी त्यांचा त्यांचा कारभार व्यवस्थित सांभाळावा, कारण आम्ही सगळ्यांनीच मिळून परळीकरांनी आणि मतदारसंघातल्या लोकांनी त्यांना आपापल्या पदावर त्यांना योग्य ती जागा दिलेली आहे. हे फार छोटं विषय आहे नगर परिषद. त्यांनी सुद्धा ह्याची ताकद ह्याच्यावर लावू नये. सामान्य जनतेचं जे मत आहे त्याच्यावर त्यांनी ताकद खर्च करावी आणि कुठल्याही दादागिरीची किंवा बूथ ताब्यात घ्यायची त्यांनी प्रयत्न सुद्धा करू नये. त्यांना जर भविष्यातले राजकारण जर सगळं व्यवस्थित पाहायचं असेल, कारण आपल्या बीड जिल्ह्याचं नाव आणि परळीचं नाव खूप मोठ्या प्रमाणात देशामध्ये बदनाम झालेलं आहे. ह्याला कुठेतरी व्यवस्थितपणा यावा ह्याच्यासाठी आम्ही त्यांना सुद्धा विनंती करतो की परळीच्या जनतेनं एकदम प्रामाणिकपणे मतदान करणार आहेत. त्यांना त्यांनी नतमस्तक व्हावं, कुठल्याही फोनच्या दादागिरीच्या यांनी भाषा करू नयेत किंवा परळीला जनतेला मतदान करू द्यावं. आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं परळीत मला वाटतंय ह्यावेळेस इलेक्शन होतील, कारण आम्ही सगळे सतर्क आहोत आणि मतदारसुद्धा सतर्क आहे आणि मतदान चांगल्या पद्धतीनं मतदान करून योग्य उमेदवाराला परळीत ज्यांना आत्तापासून त्यांची विटंबना हेलसांडणा झाली मतदान करण्यामध्ये, ती त्यांना आता अधिकार आम्ही प्रत्येक बूथवर आमचे सगळे टीम थांबणार आहे. प्रत्येक वार्डामध्ये लोक नियोजन करून आहेत, कारण ह्याच्या आधी जी झालेल्या गोष्टी आहेत त्या परत होणार नाहीत ही सुद्धा आम्ही खात्री देत देतो. कारण जागरूक जनता ही स्वतःचं मत आता अवलंबून करून आम्हाला नक्कीच विजय करणार आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आव्हानं काय असणार आहेत?
बाबा, आव्हानं जे होते ते लोकसभा विधानसभेमध्येच आपल्या माध्यमातून हे भारत सगळ्या भारत देशाला किंवा महाराष्ट्राला बघितलेलं आहेत, कशा पद्धतीनं बोगस मतदान झालेत, कशा पद्धतीनं बोगस काम झालेत. आताही आतापर्यंत कुठलेही काम पूर्ण झाले नाहीत. आणि परळीकराचा फार छोटा विषय आहे, परळी शांत असावी. परळीमध्ये जे काही कॉन्ट्रॅक्टशिपची गुत्तेदाराची जी मजुरी आहे सात सात वर्ष लोकांना वेठीस धरलेला आहे. इतका सुंदर आमच्या परळीमध्ये नगर परिषदची वाचनालय होती, भालचंद्र वाचनालय, ते अद्यापही सात वर्ष झालं. आमच्या काळामध्ये त्याच्यामध्ये मी नगराध्यक्ष होतो एक दहा अकरा वर्षाखाली, त्यावेळेस आम्ही खूप मोठं ह्याला फंडिंग आलेली होती, तर ते सुद्धा अजून अर्धवट आवश्यक काम आहे. तीर्थक्षेत्राचे काम अर्धवट आहे, भुयारी गटारला सुद्धा सात आठ वर्ष झाले, ते सुद्धा काम अर्धवट आहे. खूप मोठा निधी आला आहे पण त्याचा काही उपयोग परळीकरांना झाला नाही. आणि परळीकरांना एवढं काही आग्रह बी नव्हता की एवढ्या मोठ्याला निधी आणून इथं सगळं संपवायचं. परळीकरांचा छोटा प्रश्न होता, पाणी, लाईट, स्वच्छता एवढ्याच प्रश्नासाठी आणि परळीमध्ये शांतता एवढ्याच प्रश्नासाठी आम्ही लढणार आहोत. मग तिथं आमची कसली ताकद लागली तरी आम्ही एवढ्या ह्याच्यावर जनतेनं दिलेल्या आशीर्वादावर आम्ही पुढे काम करणार आहोत.
नक्कीच धनंजय मुंडे असतील किंवा मंत्री पंकजा मुंडे असतील, मला यांची कुठलीही आव्हानं नाहीत, त्यांनी त्यांचं काम करीत राहावं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने लोकसभा असेल किंवा विधानसभेला जी बोगसगिरी झाली, दादागिरी झाली, ती आता आम्ही खपवून घेणार नसल्याचं देखील आता Deepak Deshmukh यांनी बोलताना दाखवलेलं आहे. जनतेने आशीर्वाद दिला तर नक्की त्याची उतराई करू असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे.